कोल्हापूर जिल्ह्यातील तेरा नगरपालिका निवडणुकीत आज मतदानाला सुरुवात होताच कागल आणि मुरगुडमध्ये मतदानाला वेग आलाय. माजी खासदार संजय मंडलिक यांनी दोन्ही ठिकाणच्या मतदान केंद्रांना भेट देत शिवसेनेच्या स्वतंत्र पॅनलच्या विजयाबाबत ठाम विश्वास व्यक्त केला. धनुष्यबाणाची सुप्त लाट आहे, कागलमध्ये उत्स्फूर्त मतदान सुरू आहे असं त्यांनी सांगितलंय. सत्ताधाऱ्यांच्या काल झालेल्या शपथ कार्यक्रमावर त्यांनी टीकेची झोड उठवत काम केलं असतं तर शपथ घेण्याची वेळ आली नसती असा टोलाही लगावलाय. मतदानात कुठेही दबाव तंत्राचा वापर होऊ नये यासाठी कार्यकर्त्यांना सतर्क राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. मुश्रीफ राजे युतीवरही त्यांनी सूचक टीका करत ही विकासाची नव्हे तर स्वार्थाची युती आहे असा आरोप केला. तर समरजित घाटगेंवर थेट टीका टाळत परिपक्वता शिकवणे इतके ते मोठे नाहीत असं म्हटलं. शेवटी जनता निकालातून सर्वांना उत्तर देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कागल आणि मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेनेनं दोन्ही ठिकाणी पॅनल उभा केलेला आहे. कागलला धनुष्यबाण निश्चितपणाने निवडून येणार या पद्धतीची सुप्त लाट आहे आणि म्हणून कागलमध्ये उत्स्फूर्तपणानं मतदान होतंय. इथं कुठं दबावतंत्र होणे या पद्धतीची दक्षता कागल तालुक्यातले सर्व कार्यकर्ते घेत आहेत, प्रशासनही घेत आहे. अशा पद्धती परिस्थितीमध्ये मी ऐकले की काल कागलला दुसऱ्या सत्ताधारी मंडळीने शपथेचा कार्यक्रम केला. खरं म्हटलं तर त्यांनी एवढं काम केले, लोकांच्यावर विश्वास आहे, तर लोकांची शपथा घ्यायची गरज नव्हती. पण अशा परिस्थितीमध्ये त्यांना कळून चुकलंय की आता कागल कागलमध्ये लोक कशा पद्धतीने मतदान करणार आहेत, दबाव झोगारून टाकणार आहेत. आणि कागल आणि मुरगुड दोन्ही ठिकाणी सुद्धा धनुष्यबाण निवडून येणार ते ठाम विश्वास मला आहे.
त्यांनी टीका केलेली आहे की आमच्या आघाडीला किंवा आमच्या युतीला युतीमध्ये मिठाचा खडा टाकण्यासाठीच कुठेतरी संजय मंडलिकांनी हे पॅनल उभं केलं.
युतीचा खडाचा संबंध नाही, त्यांची जी मैत्री आहे ती त्यांना लखला भाव असावी, पण त्यांच्या मैत्रीच्या आड मी काय येणार नाही. पण युतीमध्ये शिवसेना हा घटक आहे, माझ्यावर त्यांनी चर्चा केली असती तर त्यामध्ये जायचं का नाही आम्ही ठरवलं असतं. पण आमच्या आम्हाला वगळून त्यांची करणे घेण्याची भूमिका त्यांनी घेतली. आणि खरं म्हटलं तर महाभारतामध्ये आपण बघितलंय, सुईच्या टोकावर माऊली एवढी सुद्धा जमीन द्यायची नाही, त्याच पद्धतीची वृत्ती ही मुश्रीफांची आहे. आम्हाला मंडलिक गटाला कुठे स्थान द्यायचं नाही, शिवसेनेला कुठे स्थान द्यायचं नाही, या पद्धतीनं त्यांनी इथं काम केलं आणि म्हणून आमचा स्वाभिमान कार्यकर्त्यांचा जागा झाला आणि म्हणून आम्ही या निवडणुका लढवतो.
तर दहा वर्ष त्यांनी एकमेकाच्या विरोधात संघर्ष म्हणजे टोकाचा संघर्ष केला, आता अशा पद्धतीने लोक त्यांना स्वीकारतील असं वाटतं का? त्यांचं म्हणणं आहे
आणि मला त्यांच्याबद्दल फारसं बोलायचं नाही, कारण मला वाटतं याचं उत्तर उद्या निवडणुकीच्या निकालानंतर मिळणार आहे. आणि आता प्रत्येक मतदाराकडे जाऊन, कार्यकर्त्याकडे जाऊन त्यांना हातापाया पडायला लागतात, शपथा घ्यायला लागतात, यावरून लोकांना युती पटली नाही सिद्ध सिद्ध होतं.
आपल्याला ठाकरे गटाच्या उमेदवाराने देखील पाठिंबा दिलेला आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, त्यांनी आपल्याला.
इथं लोकशाही आहे, त्यामुळं प्रत्येक लोकांना असं वाटतंय की ठामपणाने जी माणसं उभारले त्यांच्या मागे उभं राहावं, पण अनेक घटक आपल्याला पाठिंबा देत आहेत.
तुम्ही जी मुश्रीफांनी आणि राजेंची आघाडी झाली त्यावरती तुम्ही टीका केली, मात्र संजय मंडलिकांनी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती असं संबंधित राजे म्हणतात.
समरजित राजे कधी परिपक्व झाले मला माहिती नाही, पण संजय मंडलिकांना परिपक्वता शिकवणे एवढे काही मोठे झालेले ते नाहीत.
आणि म्हणून त्यांनी त्यांच्यावर मी टीका व्यक्तिगत करणार नाही, कारण कोणी कोणाशी मैत्री करावी, कोणी कोणाशी युती करावी, हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही फक्त त्यांची उघड सत्य त्यांचं गुपित उघड केलं, ते म्हणजे ही युती काही विकासाची नाही, ही युती त्यांच्या त्यांच्या स्वार्थाची आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.